आपल्या डावांवरती. आणि आत्तापर्यंत देवेंद्र फडणवीसनी जेवढे डाव टाकले ते एकही यशस्वी आपण होऊन दिलेला नाही. ही पहिली वेळ अशी झाली असती की 29 तारखेला आपण बैठक घेतली. मराठा समाजानं फक्त समजून घ्या, ह्यावेळेस काय आहे माहिती आहे का, जे होईल ते होईल. ह्यावेळेस तर आता जे व्हायचं ते होणारच आहे, त्याचा आपण विचारच नाही करत. पण निवडणुकीत काय करायचंय, कोण उभा करायचं, काय जे व्हायचं असेल ते होईल. आता उड्या टाकायचं म्हणल्याच्या नंतर जे व्हायचं असेल ते होईल, त्याचा विचार नाही करत आपण. पण आपली रणनीती, आपले डाव प्रतिडाव हे सुद्धा कळू नये त्यांना. कळाले तर ठीक आहे ना, तर निवडणूक त्या टप्प्यात असावं, कारण त्यांना बी मागं पुढं सरकार चान्स नाही पाहिजे आणि आपल्याला पण मागं पुढं सरकार चान्स नाही पाहिजे. आता आपण आपलं ओपन करणार 29ला ऑगस्टला, डिसेंबरमध्ये निवडणूक होणार, म्हणजे 4 महिन्यानं. 4 महिन्यात आपण काय करणार आहे यावरती सरकार काम करणार आहे. त्यामुळं आपण असं ठरवलंय की 29 ऑगस्टला राज्यातून 20-22 लाख मराठी एका जागेवर येणार आहे. राज्यातून एवढा मोठा लोकांचा येण्या जाण्याचा खर्च होणार आहे. आणि त्या दिवशी मी 29ला सांगायचं की सरकारने पुढं निवडणूक लांबवल्यामुळं आपण आपली सुद्धा बैठकीची तारीख नंतर कळू, म्हणजे निवडणुकीच्या अगोदर आपण बैठक घेऊ. जसं आता ह्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणूक होती म्हणून आपण 29 ऑगस्ट निवडली होती, तसंच आता पुढची निवडणूक ते काय घोषणा करतायत त्याच्या अगोदर आपण बैठक घेऊन ठरवू की पाडायचेत का लढायच्यात या जागेवरती, कारण त्यांना जागा रिकामी नको आहे. कारण जर आपण निर्णय घेतला 29 ऑगस्टला, कारण लाखानं लोक येणार, खर्च भरपूर होणार आणि मग तिथं सांगायचं आपण या पद्धतीनं की सरकार निवडणुका पुढं लांबल्यात, आपण निर्णय आपला नंतर घेऊ. त्यापेक्षा ती बैठकच आपली पुढं ढकललेली चालते ना, 2 रुपये लोकांचे यायचे वाचतील. आपले आहे त्या भूमिकेवर आपण ठाम राहायचंय, त्याच्यात काय दुमत नाही. बैठकच घ्यावं असं काहीच नाही, बैठक घ्यावं तर आपण उघडे पडतो, सरकार आपल्याला एक डाव कळू देत नाही, आपले का डाव कळू द्यायचे? त्यामुळं ही 4 महिन्याच्या मधल्या गॅपमध्ये त्यांना असं वाटलं होतं देवेंद्र फडणवीसला आणि सरकारला की हे 29 तारखेला आता यांचा निर्णय आहे आणि हे सांगून टाकतील लढायचे का पाडायचे, मग त्याच्यावर आपण काम करू. हे उमेदवार सांगतील मग त्याच्यावर आपण काम करू, हे कोणाबरोबर युत्या करायच्यात मग त्याच्यावरती आपण काम करू, असा त्यांनी एक डाव बांधला होता. पण आपण 29ला जाहीर कशासाठी भूमिका करणार होतो की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणूक होत्या म्हणून. आता यांनी जर त्या पुढे ढकलल्या तर आपला डाव ओळखायसाठी, तर मग आपण डाव ओळखू द्यायचा नाही. राहू दे यांना असं सलाईनवरती आपण तरी का कशामुळे सांगायचं यांचं, म्हणजे यांना हुशार करायचं का सरकारला आपण? कारण हे मराठा समाजानं राज्यातल्या अगोदर समजून घ्या की आपल्याला आपण 29 ऑगस्टची बैठक ही सरकारनं निवडणूक पुढं ढकलल्यामुळं आपले डावपेच, आपली रणनीती त्यांना बघायची म्हणून आपण पुढं ढकलितोय. सगळ्या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ज्यावेळेस ती पुढची निवडणुकीची त्यांची भूमिका होईल त्याच्या अगोदर आपण बैठक पुन्हा घेऊ. जसं आपण सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये निवडणूक होत्या म्हणून 29 ऑगस्टला बैठक घेऊन जाहीर करणार होतो राज्यासाठी लढायचे का पाडायचे. हीच भूमिका आपण त्यांच्या आता ज्यावेळेस तारखी ते नंतर डिक्लेअर करते त्याच्या अगोदर घेऊन ठरवू आपण लढायचे का पाडायचे. ह्यो झाला.